नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या नवीन व्हिडिओत. भारतीय T20 संघाची घोषणा. क्रिकेट विश्वातून मोठी बातमी समोर येत आहे. आगामी इंग्लंड विरुद्धच्या मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा होणार आहे. भारतीय क्रिकेट बोर्डाने पुढील मालिकेची रणनीती आखली आहे. इंग्लंडचा संघ 5 T20 खेळण्यासाठी भारत दौऱ्यावर येत आहे. याच 5 सामन्यांसाठी भारतीय संघाची लवकरच घोषणा करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. 15 ते 17 खेळाडूंच्या नावावर शिक्कामोर्तब झाले असून लवकरच 15 सदस्यांचा संघ जाहीर केला जाणार आहे. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात भारतीय संघ मैदानात उतरणार आहे. तर 5 T20 सामन्यासाठी असा असेल संभावित संघ: यशस्वी जयस्वाल, शुभमन गिल किंवा ऋतुराज गायकवाड, संजू सॅमसन विकेटकीपर, सूर्यकुमार यादव कर्णधार, तिलक वर्मा, रिंकू सिंग, जितेश शर्मा विकेटकीपर, हार्दिक पांड्या, रमणदीप सिंग, शिवम दुबे किंवा रियान पराग, रवी बिश्नोई, वरुण चक्रवर्ती, जसप्रीत बुमराह, नितीश राणा आणि अर्शदीप सिंग तसेच आवेश खान यांसारख्या खेळाडूंचा समावेश असणार आहे. मित्रांनो, तुमच्या मते इंग्लंडविरुद्धच्या 5 T20 मालिकेसाठी कसा संघ असायला पाहिजे ते आम्हाला कमेंट करून सांगा. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.